सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस गुरुवार. राज्यातील सर्व शेतकरी मित्रांसाठी अतिशय आनंदाची बातमी. राज्यातील फक्त काही भागांमध्येच आज पाऊस होणार आहे. मात्र आज रात्रीपासून राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. उद्यापासून पुढील आठ दिवस राज्यात कडक सूर्यदर्शन पाहायला मिळेल. महाराष्ट्रात कोणत्याही भागात पाऊस असणार नाही. तर जाणून घेऊयात आजचा सविस्तर अंदाज. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज दुपारनंतर मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या भागात मोठा पाऊस होऊ शकतो. तसेच रात्रीपर्यंत मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, बीड तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यादेवी नगरच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस होणार आहे. मात्र उर्वरित मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेडच्या भागात आज फक्त ढगाळ वातावरण आणि रात्रीपर्यंत काही भागातच हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मोठा पाऊस या भागात कुठेही असणार नाही. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे यामध्ये गावांचा आणि तालुक्यांचा देखील समावेश झालेला आहे. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता, मध्य महाराष्ट्रातील इतर ठिकाणी सातारा, पुणे, त्यासोबतच सांगली, कोल्हापूरच्या भागात देखील फक्त आजचा दिवस हलका ते मध्यम पाऊस होईल. मात्र एकतीस तारखेपासून ते आठ जूनपर्यंत राज्यात पावसाची मोठी उघाड असणार आहे, सूर्यदर्शन असणार आहे. तसेच कोकणात पाहिले असता कोकणातील काही भागातच आज मोठा पाऊस होईल. यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे, पालघरच्या भागात फक्त ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होऊ शकतो. मोठ्या पावसाची शक्यता आज असणार नाही. मात्र उद्यापासून पाऊस उघडणार आहे, मोठा पाऊस कुठेही असणार नाही. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशचा भाग पाहिला असता आपण या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात देखील आज आपल्याला पाऊस उघडलेला पाहायला मिळेल. मात्र ढगाळ वातावरण कायम राहील. रात्रीपर्यंत तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. मात्र मोठ्या पावसाची शक्यता आज असणार नाही. उद्या मात्र कुठेही पाऊस असणार नाही. उद्यापासून वातावरण पूर्णतः कोरडे पाहायला मिळेल.
तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम या भागात आपल्याला रात्री दरम्यान फक्त हलका पाऊस ढगाळ वातावरणासह काही भागातच झालेला पाहायला मिळेल. दिवसभर कुठेही मोठा पाऊस विदर्भात होणार नाही, फक्त ढगाळ वातावरण मात्र काही भागांमध्ये पाहायला मिळू शकते. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याचा अंदाज. उद्या म्हणजेच तीस मे रोजी राज्यातील वातावरण पूर्णतः कोरडे आपल्याला पाहायला मिळेल. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र तसेच कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र यामध्ये पाऊस असणार नाही. मात्र कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात ढगाळ वातावरण राहू शकते. फक्त विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोलीच्या भागात आणि चंद्रपूरच्या काही भागात हलका ते मध्यम पाऊस उद्या होऊ शकतो. इतर ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तसेच एकतीस तारखेला देखील आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रात कडकडीत सूर्यदर्शन आपल्याला पाहायला मिळेल. संपूर्ण महाराष्ट्रातील राज्यातील पाऊस उघडलेला पाहायला मिळेल. कोकणपट्टा वगळता इतर राज्यात कुठेही पाऊस असणार नाही. कोकणातच फक्त हलक्या पावसाची शक्यता ढगाळ वातावरणासह एकतीस तारखेला असणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता एक जूनपासून महाराष्ट्रातील वातावरण पूर्णतः कोरडे पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या भागात देखील पाऊस पूर्णतः उघडलेला आपल्याला एक ते सहा जून दरम्यान पाहायला मिळेल. कोकणातील देखील पाऊस मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या भागातील पाऊस उघडणार आहे. संपूर्ण विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम येथील पाऊस आपल्याला जूनचा एक आठवडा उघडलेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहिल्यादेवी नगरमध्ये देखील एक ते सहा जून दरम्यान पावसाची उघाड पाहायला मिळेल. मात्र आठ जूनपासून महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, आज रात्रीपर्यंत सावंतवाडी, राजापूर, निपाणी, त्यासोबतच जत, कराड, विटा, चिपळूण, वडूज, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, बारामती, करमाळा, पेठ, दौंड, जेजुरी, गोरेगाव, खोपोली, खेड, जुन्नर, जामखेड, केज, माजलगाव, परळी, त्यासोबतच आपण या ठिकाणी पाहू शकता इगतपुरीचा काही भाग, श्रीरामपूर, पैठण, वैजापूर, त्यासोबतच इकडे सिल्लोडचा भाग, चाळीसगाव, मनमाड, मालेगाव, पारोळा, धुळे, चिखली या भागात हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. तसेच परळी, केज, उदगीर, देगलूर, पेठ, दौंड, बारामती, इंदापूर, जामखेड, तुळजापूर, बिदर या भागात मोठा पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तसेच येवला, तलवड, मनमाड, कन्नड, सिल्लोड, मोहरा, अजंठा, पाचोरा, चाळीसगाव, होरपाडा, मालेगावच्या भागात देखील हलका ते मध्यम पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत काही भागात झालेला पाहायला मिळू शकतो. शिरूर, राळेगण, कडा, त्यासोबतच अलकुटी, मंचर, राहुरी, गोरेगाव, घोडेगाव या भागात देखील पाऊस आजचा दिवस होऊ शकतो. उद्यापासून राज्यातील पाऊस पूर्णतः उघडणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.